Hey guys, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होपसो सगळे स्वस्त असेल. तर आज ना थोडा सायंकाळी व्लॉग सुरू सुरू केला, म्हणजे कारण त्याचं की असं की आज दिवसभर थोडे कामं होते आणि मी व्लॉग शूट केला नाही. गौरवचं जस्ट आत्ता ऑफिस झालेलं आहे आणि माझे सगळे कामं झाले आवरून, म्हणजेच हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झाली, दिवेबत्ती वगैरे केली आणि साहेबांचं आत्ता ऑफिस झालेलं आहे. तर थोडा वेळ झाला, चहा वगैरे झाला आणि मस्त फ्रेश झाली. आता बनवते म्हटलं स्वयंपाक. तर चला आज व्लॉग सुरू शूट करावं म्हटलं. आता व्लॉग पण अवेलेबल नाही आहे जवळ, जेवढेही शूट केले होते तेवढे सगळे अपलोड केलेले आहे ऑलमोस्ट. आणि कसं होतं ना की एवढ्यात असं होतं आहे की दिवाळीची घा घाई आणि धावपळ होती, तेवढ्यात सगळे व्लॉग शूट केले आणि अपलोड केले. पण आता व्लॉग शूट करायला कसं ना कंटेंट पण लागतो, कारण कसं आहे डेली डेली एकच गोष्ट तुम्ही पण बोर होऊन जाता. म्हणून म्हटलं थोडा कंटेंट असला तेव्हा व्लॉग शूट करेल. पण काय आहे ना, कसं होतं आहे की वेळ खूप जास्त होतो आणि व्लॉग एक पण चॅनलवर जात नाही. म्हणून गौरव मला म्हणाला की व्लॉग शूट कर, कारण एक पण व्लॉग अवेलेबल नाही आहे. मला माहिती आहे तू मारणार नाही आहे, झाडू कोणी आपल्या लक्ष्मीला मारत नसते. तर असं होतं. आणि काय ना की आम्हाला थोडं बाहेर पण जायचं होतं, पण आता तर नाही जाणार. तू जाताय का बाहेर? आणते का तू दाबेली? बरेच दिवस झाले दाबेली खाल्ली नाही. गाईज स्पेस फुल झाली होती, थोडं डिलीट शिलीट मारले आपल्या ह्याच्यातले आणि स्पेस अवेलेबल केली. तर हे बघा साहेब तयार होऊन राहिले आणि मी म्हटलं होतं गौरवला की थोडं दाबेली आणते का, तर तो बोलला की चल बाहेर आपण जाऊन येऊ. सो मी रेडी होते, कारण खूप बोर होऊन राहिलं यार घरी घरी. आणि लायटिंग अजूनपर्यंत काढायची आहे, तर मी यासाठी ठेवली की मी म्हटलं आता तुळशीचं लग्न वगैरे निपटून द्यावं आणि मग नंतर काढावं. तुळशीचं लग्नापर्यंत असू द्यावं, म्हणजे थोडं दिवाळीचे वाईब्स येतात घरात, चांगलं वाटतं थोडं. आणि फायनली साहेब रेडी झालं आहे. पॅन्ट खराब करायचा नाही, मी धुतलेला आहे, सगळे कपडे धुवून धुवून खराब.
Yes my lord.
तर मी आता रेडी होते गाईज, तर चला बोलते मी नंतर.
तर गाईज आता ऑफिस झालं आणि बाहेर जायचं आहे. मला दाबेली खायची होती आणि या पोटीले मोठे क्रेविंग्स येते, दाबेली पाहिजे, अद्रक पाहिजे. तर आता आत्ता किती वाजले? आता सात वाजून राहिले आणि आत्ता ऑफिस झालं. लाईटिंग अजून काढायची आहे, तर अजूनही चालूच आहे लाईटिंग. तर जेव्हा वेळ भेटेल तेव्हा काढू. आता आताच काही काढणं होणार नाही एवढं लवकर. तर <clears throat> आज पण एक ब्लॉग अपलोड केला आहे.
आज स्वेटशर्ट घातलं कारण खूप थंडी आहे बाहेर आणि इकडे बाहेर तर खूपच जास्त थंडी वाटते. आम्ही जेव्हा जातो ना तर खाली जागा आहे आमच्या बिल्डिंगच्या साईडनी, तर जास्त थंड वाटते. आणि जेगिन घातलं मी फर्स्ट टाईम, माझं न्यू जेगिन सर काढलं मी फायनली घालायला आणि निघालो होता आम्ही. हां चलो, घरी पण खूप बोर बोर होतं. अरे कशाला काड्या करते काय माहिती, कोणतं एवढं तुला हे आहे.
लोकांना
आपण इथेच जाणार आहे ना? ते त्या काकाकडे पण भेटते ना जिथे आपण गेलो होतो पाणीपुरी खायला, त्याच्याकडे. पायावर पडली माझ्या. भयंकर थंडी आहे गाईज आणि बरं झालं स्वेटर घातला, ते पण समोरून ओपन आहे कारण त्याची चेन लावलेली आहे. पण त्याचं नाव पण मस्त आहे, रोलेक्स. तिकडे पण आपण त्याचा व्हिडिओ बनवत होतो. हे बघा नाव काय आहे, रोलेक्स. Rolex, cute Rolex. नाव वा, सीट म्हटलं सीट पण.
डॉग फूड असल्यावर तिथे
हां, तर काय करणार आहे आपण या क्लिक केबलचं, याला क्लिप छोटी मोठी काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे,
दादाने तोडून नाही टाकली.
त्यामुळे साहेबाला प्रॉब्लेम होऊन राहिलेला आहे. तर हा चेंज करायला आलो आहे.
नाही ते यालाच दे ना करून, काय करते, राहू दे ना ते, राहू दे, यालाच दे, यालाच दे.
यालाच करून घ्या ना.
हम्म, यालाच दे.
बसून जा ना.
नाही नाही,
बस. तर आम्ही कॅमेरा बघत होतो फ्लॅटमध्ये लावायसाठी.
ते वायफाय कॅमेऱ्याचं तसं एक्सेस नाही आहे म्हणाले.
अच्छा ठीक आहे.
पण पर्सनल.
काय तर गाईज आमचं दाबेली खायचा प्लॅन कॅन्सल झाला आहे
यांच्यामुळे
आणि मंचुरियन, राईस मंचुरियन खाणार आहे. तुला बोल ना काही, बोल ना तू, बोल ना. सुरू आहे.
अरे दिसूनच नाही राहिला.
तर खायला नाही पाहिजे पण आजच्या दिवस, फक्त आजच्या दिवस पक्का.
आजच्या दिवस
प्लेट खूप लहान दिली. किती दिवस झाले आपण खाल्ला नाही? मला तरी वाटतं
खूप दिवस झाले.
हम्म
इथं इथं हाफ प्लेट घेतली आहे आणि हे मला आवडते म्हणून मी बोलवले आहे.
ग्रेव्ही खाऊ शकते मी,
हम्म?
मंचुरियन मधली ग्रेव्ही खाऊ शकते.
बापू मंचुरियन खाऊ शकते, याच्यातले खाऊन लागले त्यातले खाऊन नाही खाऊ शकत.